नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Bhongale don भाई गुंड दादा यांना उमरखेड शहरात जुगार अड्डे चालविण्यासाठी पोलिसांचीच परवानगी. तर यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे अवैध धंद्यावर लगाम लावण्याचे सर्व दावे फोल. उमरखेड शहरात गुंड गुन्हेगारी गुन्हे यांच्यात कमालीची वाढ. उमरखेड शहरात पोलिसिंग दिसत नाही. कायमस्वरूपी वादग्रस्त ब्लॅकलिस्ट, विकासाच्या नावावर शून्य, दंगलीच्या नावावर आघाडीवर, तर धूर्त राजकारणी लोकांच्या हाताचे खेळणे, रिमोटचे आमदार असलेले शहर अशा अनेक उपाधीप्राप्त उमरखेड शहराचे वाटोळे खेड शहराचे पोलीस प्रशासन यांचेच मोलाचे योगदान आहे. उमरखेड शहराला वाईट चलन लावण्याचे काम पोलीस प्रशासनानेच केले आहे, आज रोजीही केले जात आहे. उमरखेड शहरात आज रोजी उमरखेड शहरातील प्रसिद्ध गुंड भोंगळे डॉन यांचे अनेक अवैध जुगार अड्डे सुरू आहेत. त्या जुगार अड्ड्यावर लाखो रुपयाचा जुगार खेळला जात असून आजूबाजूच्या जिल्ह्यातूनही जुगार प्रेमी तसेच गुंड प्रवृत्तीचे लोक रोज या जुगार अड्ड्यावर हजेरी लावत असून उभा धिंगाणा सुरू असल्याचे दिसत आहे. तर उमरखेड पोलीस प्रशासन अशा अवैध जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्याऐवजी गुन्हेगार गुंड यांना सलामी करीत मलाई खाण्यामध्ये व्यस्त असल्याचे दिसत आहे. गुंड व पोलीस यांनी मिळून एक सिंडिकेट चालवण्याचे काम उमरखेड शहरामध्ये चालविले असून गुंडांनी पोलीस मिळून महिन्याला लाखो रुपये कमावित आहेत. तर या अवैध धंद्यांच्या विरोधात गेल्यास तक्रारकर्ता, सामाजिक कार्यकर्ता किंवा एखाद्या सामान्य नागरिकांनी अशा अवैध धंद्याच्या विरोधात तक्रार केल्यास त्या तक्रारदारास याच गुंडांकडून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात, मारहाण केली जाते, मानसिक त्रास दिला जातो. पोलिसांकडूनही कायद्याच्या आडून फसविण्याचा डाव रचला जात आहे. त्यामुळे सरासरी या जुगार अड्डे चालविणारे गुंड व पोलीस यांच्या विरोधात उमरखेड शहरातील कोणताही सामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ता पुढे येत नसल्याचे बोलले जात आहे. उमरखेड येथील राजकारणी यांचेही गुंडांना व पोलिसांना सहकार्य असल्याने कोणताही पक्षनेता या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी आवाज उठवत नाही. एकूण उमरखेड शहराची अवस्था दयनीय झालेली दिसून येत आहे व उमरखेड शहरामध्ये फक्त उपीतराज वाढले आहे असे बोलले जात आहे. खेड शहरामध्ये सामान्य लोकांचे जगणे कठीण झाले असून आता उमरखेड शहर सामान्य नागरिक यांच्या राहण्यासाठी योग्य राहिले नाही असे बोलले जात आहे.
नागरिक शहर सोडून जाण्याचा विचार करीत असल्याचेही सर्वसामान्य गरीब नागरिकांकडून खुल्लमखुल्ला बोलून दाखविले जात आहे. तर उमरखेड शहरातील व्यवसाय ठप्प व रोजगार शून्य आहेत. येणाऱ्या काळामध्ये उमरखेड शहरात शून्य पोलिसिंगमुळे गुन्हेगारी लोकांचे एक छत्री राज्य, जुगार अड्डे, अवैध धंदे, अवैध प्रवासी वाहतूक, अवैध शस्त्र विक्री, अवैध गुटखा तसेच इतरही अवैध धंदे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू राहून त्यांना पोलीस प्रशासनाकडून याच प्रकारे बळ मिळाल्यास उमरखेड शहर अवैध धंद्यांचे शहर म्हणून ओळखले जाईल. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांकडून, उमरखेडे जनतेकडून शहरातील जुगार अड्डे, अवैध व्यवसाय, अवैध गुटखा, अवैध प्रवासी वाहतूक यांच्या विरोधात जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कडक कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. RNN news Marathi, Umarkhed.